गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून गढूळ पाणी येत असून अनेक भागात पाणी टंचाई भेडसावतीये. उल्हास नदीत जे एन पी टी वडोदरा मार्गाच्या पुलाचं काम सुरू असून तिथल्या भरावाची माती पुराच्या पाण्यात वाहून जीवन प्राधिकरणाच्या बंधाऱ्यात अडकली आहे. त्यामुळे एम जी पीची जलशुद्धीकरण प्रक्रिया मंदावली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत दररोज एकशे चाळीस एम एल डी पाण्यावर प्रक्रिया केली जाते. मात्र बंधाऱ्यात माती अडकल्यामुळे सध्या एकशे तीस एम एल डी पाण्यावरच जलशुद्धीकरण प्रकल्पात प्रक्रिया होतीये. त्यामुळे बदलापूरकरांना दहा एम एल डी पाणी कमी मिळतंय. त्याचा परिणाम वितरण व्यवस्थेवर होतोय. जे एन पी टी वडोदरा मार्गाचं काम करणाऱ्या ठेकेदारानं पावसाळ्यापूर्वीच मातीचा भराव काढणं अपेक्षित होतं, मात्र हा भराव काढला गेला नाही. त्यामुळे ही माती जलशुद्धीकरण प्रकल्पात येत आहे. परिणामी बदलापूरकरांना गढूळ पाणी मिळत असून अनेक भागात पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.